पाथर्डी तालुक्यातील येळी परिसरात सिमेंट नाला बांधकामाचा नुकताच शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी दुष्काळाच्या प्रश्नावरून आमदार राजळे तर लोकसभा निवडणुकीवर डॉक्टर सुजय विखेंवर नाव न घेता टीका केली आहे. पाथर्डी तालुक्यातील येळी बोदरवाडीतील नदीवर नव्याने बांधण्यात येणाऱ्या सिमेंट नाला बांधकामाचा शुभारंभ केदारेश्वर कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांच्या हस्ते करण्यात आला आहे. याप्रसंगी जिल्हा परिषद सदस्या प्रभावती ढाकणे, येळेश्वर संस्थानाचे महंत रामगिरी महाराज, वैभव ढाकणे, किरण खेडकर, अनिल खेडकर, पांडुरंग कराड, अशोक ढोले, कालिदास गर्जे आदी उपस्थित होते. प्रभावती ढाकणे यांनी सर्वसामान्यांच्या ताकदीवरच ढाकणे कुटुंबीय संघर्ष करीत असल्याचं म्हटलंय.
मला याचा आनंद वाटतो की आज काकांकडे कुठलंही पद नाहीये. आज 25 वर्ष झाले काका झटतायत, संघर्ष करतायत आपल्या सर्व सामान्य ग्रामीण भागाच्या लोकांसाठी. पण आज त्यांचं कुठलंही त्यांच्याकडे कुठलीही आमदारकी नाही, कुठलंही पद नाही. पण आत्ता जे तुम्ही माझं कौतुक केलं, एक ढाकणे साहेबांची सून म्हणून, काकांची बायको म्हणून, ते माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. हे माझ्यासाठी मोठं आहे. ढाकणे घराण्याला कुठली पदाची गरज नाहीये. ही तुमची पाठीची जी थाप मला जी मिळाली आहे किंवा काकांना जी मिळाली, हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. आम्हाला कुठल्या पदाची गरज नाही हो, आम्हाला हे प्रेम पाहिजे तुमचं, आणि हेच आम्हाला आयुष्यभर हीच आमची कमाई आहे. ढाकणे साहेबांनी खूप पदं भोगलेत, अगदी पंचायत समिती सदस्यपासनं केंद्रीय मंत्र्यापर्यंतची पदं त्यांनी भोगलेली आहे. त्यामुळे हे काकांनी तर त्यांच्या लहान वयापासनं म्हणजे राजपुत्रच आहेत ते, त्यांना कुठल्या पदाची लालसा नाहीये. ढाकणे घराण्याला कुठल्याही पदाची लालसा नाही. आणि ढाकणे घराण्यांना मोठं ज्यांनी केलंय ते म्हणजे त्यांना कुणी वरदहस्त कुणाचाच त्यांना नाहीये. त्यांना मोठं केलंय ते तुमच्या सर्वांनी, सामान्य लोकांनी त्यांना मोठं केलेलं आहे, सामान्य जनतेने त्यांना मोठं केलेलं आहे. त्यांना कुठलं मोठं नातं होतं नाहीये, त्यांना कुठलं म्हणजे बोललं नाही, कुठल्या एका विशिष्ट जातीने मोठं केलं नाही, कुठल्या एका विशिष्ट समाजाने मोठं केलं नाही. तुमच्या सर्व सामान्य लोकांनी ढाकणे साहेबांना आज मोठ्या पदावर नेऊन ठेवलेलं आहे आणि त्यांचा जो संघर्षाचा वारसा आज काका चालवत आहे त्या तालुक्यात, त्याच्यामुळे आम्ही खूप समाधानी आहोत, खूप आनंदी आहोत. आणि त्याची कुठंतरी परतफेड आम्हाला करायची आहे, त्याची कुठंतरी उतराई आम्हाला करायची आहे, म्हणून काका आज संघर्ष करत आहेत.
ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी चारा छावण्यांवरून आमदार राजळेंवर अप्रत्यक्ष टीका करताच सुजय विखेंवरही नाव न घेता तोफ डागली आहे.
जनावरं काही भाजपची, जनावरं काही काँग्रेसची, जनावरं काही राष्ट्रवादीची किंवा शिवसेनेची नाहीत. जनावरं ही जनावरांची, ती आमच्या बळीराजाची आहे. आणि ज्यावेळेस आम्ही या पशुधनाला वाचवण्याची भूमिका घेतली त्यावेळेस राजकीय भूमिका बाजूला ठेवली पाहिजे. छावणी पाहिजे पालकमंत्र्याची शिफारस आहे, छावणी पाहिजे आमदाराची शिफारस आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असं कधी घडलेलं आम्ही पाहिलं नाही. आमचा सहकारी रफिक शेख गेली 3 महिने 750 जनावर सांभाळतो करंजीला.
8 लाख रुपये त्याचा खर्च झालाय पाटील. त्याची छावणीला मान्यता दिली नाही आणि तिथल्या स्थानिक दुसऱ्या कार्यकर्त्याला 2 दिवसात प्रस्ताव मागून त्याला परवानगी दिली. हा अन्याय. ज्याला जे राजकारण करायचं त्यानं करावं, पण ज्या वेळेस आमचा शेतकरी दुष्काळामध्ये सापडलाय, कर्जात सापडलाय, त्यावेळेस राजकीय भूमिका बाजूला ठेवून सगळ्यांनी मिळून त्याला मदत केली पाहिजे. तर खऱ्या अर्थाने तुमच्या समाजकारणाला, राजकारणाला अर्थ आहे. केवळ भाषणापुरतं शेतकऱ्याची भाषा बोलायची आणि भाषण संपल्यानंतर करणीला चुकवायचं नाही. हे या शेतकऱ्यांनी, आम्ही शेतकऱ्याची मुलं मुलं म्हणून आम्ही किती दिवस शेतकऱ्याला नाव बोलणार? ज्याला राजकारण करायचं त्यांनी करावं. मला कमाल वाटते, कुणी येतंय मटणं खाऊ घालतंय, कोंबड्या खाऊ घालतंय, दमच निघायला तयार नाही. असं झालं कधी एकदा मतदान होईल, मी कधी एकदा दिल्लीत जाईल असं आमच्या काही सहकाऱ्यांना, मित्रांना वाटायला लागलं. अरे तुम्ही आज एवढा जो खर्च करता तेवढाच खर्च जर आमच्या शेतकऱ्याच्या जनावरांना चारा उपलब्ध करून दिला असता तर तुम्हाला दुवा नक्कीच दिला असता. शेतकऱ्याचाच खाऊन शेतकऱ्याला मटणं खाऊ घालायचे दिवस संपले. शेवटी समाजात अडाणी राहिलं नाही, अज्ञानी राहिलं नाही. येळीच्या पारावरती बसून अमेरिकेमध्ये काय चाललंय याच्यावरती गप्पा या येळीच्या पारावर चालत असतात. समाजाला जगाचं ज्ञान आलंय. जगाच्या उत्तम बातम्या समाजातल्या प्रत्येक माणसाला माणसाला माहित असतं. आणि म्हणून ही राजकारणाची वेळ नाही, ही दुष्काळाला सगळ्यांनी मिळून सामोरं जाण्याची वेळ आहे.
प्रास्ताविक आबासाहेब जायभाय तर सूत्रसंचालन प्रकाश बडे यांनी केलंय. प्रतिनिधी अमोल कांकरिया, महानगर न्यूज ब्युरो, पाथर्डी.